साहेब, पोरगा आगाव करते, त्याला अटक करा.
तो का त्यांनी वयात न बसल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतोय आणि त्यांना अटक करण्यासाठी म्हणजे हवालदार पाहिजे. मी सिनियर आहे हा, त्यावेळेस मी रजेवर असतोय. काही करा, 1.5 तारखेला मला कॉल करा, कधीही फोन करा. फोन नंबर घ्या आपला, 9860 2 बोकडे 1 पाट. काही अडचण पडली फोन करा, मी फरार असतोय. तर आपला पत्ता लिहून घ्या, हैराण गल्ली, पर्शन रोड, नापत्ता घर, बेपत्ता बिल्डिंग. ह्यांनी वयात नाही आले, एवढी बार ह्यांना मिटून टाकू की जाग्यावर. काय 2-4 हजारचा तर प्रश्न आहे, टेबला खालून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि थोडक्यात असं म्हणायचे, चला काकू चला, लग्नाला चला, लग्नाची हवा बँडबाजा वाजवा. लेकर घ्या काकाला, लेकर घ्या काकाला, कुत्रे बांधा खांबाला. लग्न कोणाचं तर सासऱ्याचं, येणीचा गोंधळ, सख्या सासूचं जावळ. जेवणाची पद्धत अशी, जेवणासाठी असं चविष्ट जेवण बनवलेलं आहे. मिठाचे लाडू, थुका लावून पोळ्या, शेंबडाची कढी, मेकडाची खीर. एक विनोद बोलतोय. विनोद म्हणजे असा की हसवण्यासाठी बोलणारा. आणि जेवायची पद्धत, हात बांधून जेवायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, तव्यानं तोंड पुसायचं, गाडी खाली बसायचं. मला काय कमी नाही. आपला 40 एकर ऊस आहे पत्र्यावरती, चुलीला मोटर आहे, उचलून पाईपलाईन भेताडातून हिर पडले. शिक्षण पण माझं जास्त झालंय.